HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गणेश उत्सवानिमित्त इथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आणि तसेच माननीय संजयजी दराडे साहेब यांचा निरोप समारंभ आहे. गणेश आरास याच्यामध्ये ज्या लोकांनी यश प्राप्त केलेले आहे त्यांची शिस्त, त्यांच्या संकल्पना, त्यांच्यामधलं नाविन्य आणि हा एक स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि जे विनर आहेत त्यांना एक अभिमान आहे, एक बदल आहे हा.
अत्याधुनिक फर्निचर व गृहउपयोगी वस्तूंचे भव्य दालन, नजरेत भरणार, मनाला भावणार असे घरगुती फर्निचर, वाजवी दर, सजवा तुमचे सुंदर घर. New Saraswati steel furniture centre, Satana road, Soygaon, Malegaon.
आज ज्या उत्साहात आपण जमलात, खरोखर मी म्हणतो गणेश विघ्नहर्ताच्या बक्षीस समारोहाच्या कार्यक्रमाला साहेब उपस्थित राहिले असं नाही, रमजान ईद असो, बकरी ईद असो, दीपावली असो, साहेबांना निरोप मिळो ना मिळो, त्यांना जेव्हा सवड मिळाली त्या टायमाला नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व सोडून मालेगाव जिल्ह्याचं नेतृत्व करायला साहेब आले. जिल्हा जरी नाशिक असेल पण मालेगावला त्यांनी नाशिक नाही मालेगाव जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि मालेगावला जिल्ह्याचा दर्जा दिलेला होता, हे त्यांच्या डिक्शनरीमध्ये नोंद.
अगोदर आमच्या रिया रत्नानी ज्या अध्यक्ष आहेत आमच्या या ग्रुपच्या व आमचे उपाध्यक्ष टीना जाधव यांच्या मनात ही छोटीशी कल्पना आली की आपण गणपती मंडळ स्थापन करूया. पण तुम्हाला तर माहीतच आहे की ग्रामीण भागावर जनरली असं कोणी सपोर्ट करत नाही. तर त्यांनी कन्सेप्ट त्यांच्या आईवडिलांना सांगितली की गो ग्रीन बाप्पा आपण स्थापन करायचं का, आणि पुन्हा जे आईवडिलांचा सपोर्ट भेटला म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट भेटला आणि आमच्या या गो ग्रीन बाप्पाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. खरंच सांगू म्हणजे ही कन्सेप्ट मनात आली, एक भीती होती, पण अथर्व शिक्षकमध्ये म्हटलं आहे त्वमेव केवलम हर्तासी त्वमेव केवलम कर्तासी, याच वेळी आम्हाला प्रेरित करता की तुम्हीच करता आहे, तुम्हीच घडता आहे आणि तुमच्या मनात काही छोटीशी कल्पना आली ना तर ती तुम्ही व्यक्त करा, व्यक्त करा. ती सफल होते नाही सफल होते हे नंतरची गोष्ट आहे. खरोखर म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके दैवत. आणि खरं म्हणजे आता आपण बघतो आहे की त्या स्त्रियांची संख्या खूप कमी आहे आणि पुरुषांची खूप जास्त आहे. फक्त नवरात्र का साजरा करतात स्त्रिया? गणपती बाप्पा त्यांचे नाही आहेत का? आपल्या सगळ्यांचे लाडके जर गणपती बाप्पा आहेत तर आपल्या स्त्रियांच्या वतीने त्यांच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे.
तो मैं गणेश उत्सव के तमाम सदर और अराकीन और जिम्मेदार को बहुत बहुत मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने पिछले गणेश उत्सव के वक्त में बहुत ही अच्छे तरीके से, बहुत ही उत्साह के साथ आप लोगों ने गणेश उत्सव को मनाया और उसमें हमारे पुलिस डिपार्टमेंट की जानिब से जो अच्छा पेश करने वाले गणेश उत्सव के प्रोग्राम को अच्छे जो पेश करने वाले, अच्छा प्रोग्राम बनाने वाले, डेकोरेशन करने वालों के लिए जो इनाम रखा गया, उसके लिए मैं भी पुलिस डिपार्टमेंट को बहुत बहुत मुबारकबाद पेश करता हूँ। उसकी वजह यह है कि ऐसे जब कोई अवार्ड, कोई बख्शिश रखी जाती है तो लोगों में और एक उत्साह और जज्बा पैदा होता है कि हम और अच्छे ढंग से कैसे कोई प्रोग्राम करें, और उसी का आज ये नतीजा है। आज उनमें जो जितना अच्छा प्रोग्राम किए उनके लिए बख्शिश का यहाँ इंतजाम है, उनको वैसा अवार्ड दिया जाएगा।
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका, बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता 120 किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना आग्रा रोड, मालेगाव.
इसका मेन पर्पस था लोगों को, गणपति मंडलों को ये इम्प्रेस करना कि डिसेंसी से कायदे में रह करके और जो सबसे अच्छे तरीके से झांकी दिखा करके शांतता से गणपति विसर्जन या गणपति मिरवणूक या दिखावा करते हैं और एक मैसेज सोसाइटी में देने की कोशिश करते हैं, वो कितने हद तक डीप तक लोगों के अंदर पेनिट्रेट करती है और आगे युवा वर्ग आगे अगले साल आने वाले मंडलों को किस तरह से वो मार्गदर्शन करती है। इसके बेस्ट ऑफ the best को ढूंढना और उनकी सत्कार करना इस पूरे विघ्नहर्ता बख्शीश योजना का उद्देश्य था, जो श्री संजय दराड़े सर की संकल्पना थी। और उसकी पिछले 2 साल में अगर हम देखें तो उसका डायरेक्ट इनडायरेक्ट इम्पैक्ट मालेगांव शहर के गणपति विसर्जन के ऊपर भी हुआ है, गणपति उत्सव के दौरान हुआ है। पिछले 2 साल में बिना कोई छोटी से छोटी या बड़ी से बड़ी कोई भी बिना घटना के हुए बिना मालेगांव में शांतता के साथ गणपति उत्सव को साजरा किया गया है। इसमें विघ्नहर्ता बख्शीश योजना और सर की संकल्पना का बहुत बड़ा श्रेय रहा है। एक छोटा सा उदाहरण मैं इस बार की गणपति का देना चाहूंगा कि इस बार गणपति और मुहर्रम उत्सव दोनों साथ साथ थे। एक दिन पहले मुहर्रम उत्सव थी और उसमें मोहनपीर गली में एक नटराज गणेश मंडल था, उसने स्वतः से ही एक दिन पहले मुहर्रम की मिरवणूक बिना किसी ऑब्स्ट्रक्शन के, बिना किसी तकलीफ के गुजर सके, स्वतः से वो अपनी अच्छी बनाई हुई आरास को खुद से निकाल लिया ताकि, और ये डायरेक्टली मालेगांव की भाईचारा, मालेगांव के सभी जाति धर्म किस तरह एक साथ मिलकर मालेगांव में सभी उत्सव को साजरा करते हैं, उसका एक डायरेक्ट इसका एग्जाम्पल है।
या ठिकाणी मालेगाव तालुका, सटाणा तालुका या ठिकाणाहून आलेले आमचे सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, गणेश भक्त, लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेश उत्सव सुरू केलेला होता त्याच्यामध्ये समाजाने एकत्र यावं, समाजाच्या उपयोगी काही कामं घडावी आणि समाज प्रबोधनाचं काम घडावं अशा पद्धतीने त्याच्या मागे उद्देश होता. आपल्याकडे एक गाव एक गणपती या योजनेअंतर्गत खूप चांगला असा रिस्पॉन्स आपल्याला मिळाला आणि जे इतर जिल्ह्यांमध्ये शक्य नाही असं आपल्याकडे 1000 पेक्षा जास्त गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना लोकांनी राबवली आणि त्या गावागावामध्ये संध्याकाळच्या वेळेस एकच गणपती असल्यामुळे सर्व गाव एकत्र यायचं, आरती करायचे, प्रसाद घ्यायचे आणि त्या निमित्ताने एक नवीन अशी ओळख आपल्या जिल्ह्याला त्यामध्ये निर्माण झाली. याच्याही पुढे जाऊन यावर्षी आपल्याला सायखेडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 3 गाव एक गणपती पहिल्यांदा कुठेतरी राज्यात असं झालेलं असेल की 3 गावं मिळून एक गणपती त्यांनी बसवला आणि पूर्ण 10 दिवस त्यांनी विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवले. तर अशा पद्धतीने एक गावागावापर्यंत आपण ही योजना राबवू शकलो. तुम्ही सगळ्यांनी त्याला खूप सहयोग दिला. प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही बक्षिसं आज या ठिकाणी देणार आहोत, परंतु ज्या मंडळाला बक्षिसं मिळाली नाही त्यांनी काहीच काम केलं नाही असाही त्याचा अर्थ होत नाही. त्यांनी सुद्धा भरभरून यामध्ये भाग घेतला आणि सगळ्यांनी आम्हाला अतिशय चांगलं असं सहकार्य केलं.
यापुढे माननीय पोलीस अधीक्षक श्री दराडे साहेबांच्या संमतीने बक्षीस योजनेचे आपण नाव घेऊ.
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका, बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता 120 किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना आग्रा रोड, मालेगाव.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.